हॅलो, हाय, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. तर आज मी निघाले आहे एका खास कार्यक्रमासाठी आणि त्याचा अपडेट मी तुम्हाला तिथे गेल्यावरच सांगणार आहे. चला लवकर चालू. चला तर मी आज नूतन मराठी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये सन 2003-04 दहावी बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा त्यासाठी आलेली आहे. तर बघा, हे माझे कसे विद्यार्थिनी अगदी मनसोक्त गप्पा मारत आहेत. बऱ्याच जणांचे चेहरे लक्षात येतात, पण नाव काही सांगता येईना, त्यामुळे थोडा संभ्रम झालेला आहे. बघू आता आमची भेट झालेली आहे 21 वर्षानंतर. आता सर्वांचा परिचय होणार आहे. सर्वजण बघा किती छान असे फेटे बांधलेले आहेत. ए चला सर्वजण हाय म्हणा. तुम्ही कोणाचे विद्यार्थिनी आहेत सांगा बरं. वा वा, छान. किती वर्षानंतर आपली भेट झाली? मी तुम्हाला ओळखलं का?
चेहऱ्याने ओळखलं, नाही ओळखलेलं, नावाने नाही ओळखलं.
चला, तुम्ही आम्हाला ओळखता हेच खूप झालं. असंच आपण कधीतरी एकत्र येऊन एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सामील झालं पाहिजे, आनंद व्यक्त केला पाहिजे. आता बघा बरं, तुम्ही एवढ्या छानपैकी इथं आलेला आहेत, आम्हाला बोलवलेलं आहे, आम्हाला खूप कौतुक वाटतं तुमचं. मला सांगायचं आहे म्हणजे या ठिकाणी या सर्वजणी आता एक कर्तृत्ववान अशा महिला झालेल्या आहेत आणि मी पाहिलं तेव्हा खूप छोट्या छोट्या होत्या, कारण तुम्हाला सांगितलं 21 वर्षानंतर आमची भेट झालेली आहे. त्यांनी हा स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. तर बघू आता आपण परिचय घेणारच आहोत.
हे बघा माझे विद्यार्थी.
मॅडमला मी ओळखू आलो नाही, काही कळा समजा नाही. विनायक सांगळे.
ओके, हा. मग ते म्हणतात मॅडम तुम्ही आम्हाला ओळखत नाहीत, पण किती छोटे होते हे टाबर, इकडून तिकडं उड्या मारत होते, है ना, है की नाही? आता ते मोठे झालेले आहेत, आता मोठे म्हणजे कर्तृत्ववान झालेले आहेत. आता त्यांच्या परिचयातून आपल्याला समजणार आहे कोण काय काय करतंय ते, कारण तशा प्रकारे त्यांना शिकवण पण दिलेली आहे. पण मला खूप असं हे वाटतंय की किती मोठे झालेत ना सर्वजण.
लावायचं याला कपाळाला दिसून त्याला लावायचं नाही.
चला.
चला, किती उशीर केला, पटपट यायचं. चला हा, चला लवकर, उशीर झालेला आहे, लवकर लवकर यायचं.
थोडं पुढं व्हा ना तुम्ही.
चला पटपट पटपट पटपट.
<laughs> मॅडम ह्याला हाना, हे उशीर करतो रोज, ह्याला जास्त हाना.
कोणामुळे उशीर झाला सांगा बरं.
ओ मामा इकडे या.
ग्राउंडवरच्या चला पटकन.
इकडे इधर आहे, इथे कॅमेरा धर आहे. हा हाय असं. हा जा.
कोण आहे ना आता? इकडे इकडे करा, इकडे हात करा. चला, कोण आहे बाहेर अजून?
चल.
दादा आतून ये ना, आतून ये, कुठे पण दाखव मग उभे राहिलेले हे.
आतून. हा.
हा?
कोणचे?
एक साईड एक जण, एक साईड एक जण थांबा.
हा, सगळ्या सगळ्या.
हॅलो हॅलो, या इथं सर, या ना पुढं. कदम सर इकडे या. याला वायर जास्त मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी कृपया सर्वांनी मंचावर येऊन प्रतिमा पूजन करायचे आहे.
कार्यक्रमाचे आहे आणि सगळ्यांना एकत्र येताना खूप आनंद होत आहे बा. त्यामध्ये प्रास्ताविक आणि मनोगत मी सोबत एकत्रच व्यक्त करतो बा. परत बऱ्याच जणांना अजून बोलायचंय, सध्या काय करताय सगळ्यांना.
साईडला आणि मुलं एका साईडला बसलेली होती. एक दोन मुलं फक्त आली नाही का, तुमचं कसं चाललंय काय, बाकी कोणीही आलेलं नाही. आणि बरेचसे चेहरे असे आहेत की आम्ही ओळखतच नाही ह्यांचं नाव काय होतं किंवा नाही का.
14 वर्षापासून IT कंपनीत आहे.
नमस्कार, माझं झाले मिस्टर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक आहेत जामखेडमध्ये. आम्ही आता सध्या जामखेडमध्ये आहेत आणि
नाव अगोदरचा प्रतिभा सतीश चव्हाण. मी चंदननगरला असते. मी पहिली ते दहावी इथंच होते. 11वी 12वी दादा पाटीलला माझं शिक्षण झालं.
नारळ आणि शाल पण घ्या.
तर ओळख झालेली आहेच आणि तसं पाहिलं तर मला सांगायला काहीच ठेवलेलं नाही, सगळ्याच गोष्टी तुमच्यासमोर आलेल्या आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेच जण मला म्हणजे मी पण बऱ्याच जणांना ओळखत नव्हतो, बरेच जण मला ओळखत नसतील, कारण मी आठवीनंतरच शाळा सोडली होती आणि मी माझ्या गावाला गेलो होतो. माझं गाव श्रीगोंदा तालुक्यातील घोटवी आहे आणि सुपेकरवाडी हे माझं मामाचं गाव, म्हणजे कुळधरणच. सो मी मामाच्या इथंच राहून शिकलो. आठवीपर्यंत मी इथे होतो, आठवीनंतर गेलो. म्हणजे माझा प्रवास तसा चौथीपर्यंत सुपेकरवाडी, परत पाचवी सहावी ही शाळा, सातवीला परत मी माझ्या गावी गेलो, आठवी नववीला, आठवीला परत इकडे आलो आणि नववी दहावीला परत गावी गेलो. त्याच्यामुळे मला दरवर्षी
ते संपले असते.
ठीक आहे, चला मागून सुरुवात करायची का आज? चला, मला वाटतं आपल्यामध्ये निंबोरे साहेब आहेत मागं, तर निंबोरे साहेबांचं नाव अख्खं महाराष्ट्र ओळखतंय आणि आपणही ओळखतो त्यांना, कारण त्यांचं वास्तव कट्टा नावाने एक यूट्यूब चॅनल आणि वास्तवात घडणाऱ्या घटनांविषयी ते घडामोडी सांगत असतात. मग त्याच्यामध्ये आजपर्यंत आमदार, खासदार असतील, त्याचबरोबर UPSC, MPSCच्या माध्यमातून पुढे गेलेले सक्सेस स्टोरी ज्या आहेत त्या सक्सेस स्टोरी ते सतत त्यांच्या वास्तव कट्टा या मार्फत दाखवतात, जे आपल्याला सोडून कायमचे गेलेले आहेत. त्याच्यामध्ये आपले सर्वांचे लाडके कोल्हे सर असतील, त्याचबरोबर आपण 6वी 7वीत असताना सुतार मॅडम गेलेल्या होत्या, बयाजी मामा.
कारण त्यांनी लय मदार सांभाळले आतापर्यंत. ठीक आहे. आज जे काही कार्यक्रम आयोजित केला गेला आहे 2003 ना या बॅच, या निमित्ताने आपण सर्वजण इथे एकत्र आलो. तुम्ही आमच्या प्रती असणारे जे काही स्नेह
दिली ती बांधून त्या शिदोरीचा तुम्ही अगदी
दीपालीकडे गेली होती. नंतर सूर्यवंशी स्मिता
आहे सुप्रिय, म्हणजे काय चांगले वेल सेटल तुम्ही सगळे दिसता. आणि मित्र ही मैत्री काय पैशा वगैरे नसते, लक्षात घ्या, चिरकाल टिकवायचे असते. आणि आजचा जो दिवस आहे ना तुमचा सगळ्यात जास्त आनंद दिवस आहे. मागं सिंहा ओळखून करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं, रस्त्याने जर कधी चालला ना तर ओळखत जा. आम्हाला नाही ओळखू येत, तुम्ही कधी गाडीत असतात कधी आम्ही असतो, पण ओळखायचं, बिनधास्त बोलायचं, काय अडचण आहे.
तुम्ही शेती करता म्हणून सांगितलं नाही का? काय जाधव का नाही सांगितलं? लाजायचं नाही. आम्हाला काय येत होतं? आता मी काय पाठांतर करून आले का इथं? मला जे येते ते बोलते, कारण मला हे सगळे म्हणतात वाघ मॅडम बोलायला लागल्या ना की त्यांना मागून कोणीतरी ओढलं पाहिजे. मी सगळ्यांना सांगितले 2-2 मिनिट, पण माझे 4 मिनिट झाले असतील आता. हे लक्षात ठेवायचे. आणि बऱ्याच जणांचे कोणी पोलीस आहे, कोणी मंत्रालयात आहे, कोणी तलाठी झाले, कोणी व्यवसाय करतात, वेगवेगळ्या कंपन्यांनी जॉब करतात, कोणी स्वतःचा, म्हणजे प्रत्येकाने प्रत्येकाच्या टप्प्यावर ही प्रगती. आणि मला खरंच मी मन लावून तुमच्या सर्वांचं भाषण ऐकलेले येतं. आणि आज आतापर्यंत मी 3-4 गेट टुगेदर केले, पण एवढं कोणी सांगितलं नाही. आता एक दोन त्यासाठी मी प्रथमतः तुमचं एक धन्यवाद मानते.
ह्याच्यातच खरं प्रेम आहे, आपुलकी आहे, स्नेह आहे, आदर आहे. माणूस जीवन जगत असताना या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. आज आपण किती कमवले आणि आपण कोणासाठी करतोय हे लक्षात न घेता आपण जर वारंवार एकमेकाकडे आलो, एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी झालो तर त्याच्या एवढं आनंद कुठंच नाही.
त्यासाठी बांधले मग.
ते संपले असते ना.
ठीक आहे, चला मागून सुरुवात करायची का आज? चला, मला वाटतं आपल्यामध्ये निंबोरे साहेब आहेत माग, तर निंबोरे साहेबांचं नाव अख्खं महाराष्ट्र ओळखतंय आणि आपणही ओळखतो त्यांना, कारण त्यांचं वास्तव कट्टा नावाने एक यूट्यूब चॅनल आणि वास्तवात घडणाऱ्या घटनांविषयी ते घडामोडी सांगत असतात. मग त्याच्यामध्ये आजपर्यंत आमदार खासदार असतील, त्याचबरोबर UPSC MPSCच्या माध्यमातून पुढे गेलेले सक्सेस स्टोरी ज्या आहेत त्या सक्सेस स्टोरी ते सतत त्यांच्या वास्तव कट्टा या मार्फत दाखवतात, जे आपल्याला सोडून कायमचे गेलेले आहेत. त्याच्यामध्ये आपले सर्वांचे लाडके कोल्हे सर असतील, त्याचबरोबर आपण सहावी सातवीत असताना सुतार मॅडम गेलेल्या होत्या, बयाजी मामा.
दीपालीकडे गेली होती. नंतर सुरेशा स्मिता मॅडम भेटलो.
वरती पण हा.
चला, आज गेट टुगेदरचा कार्यक्रम अगदी उत्कृष्टपणे पार पाडलेला आहे. त्यामुळं 2003-4 दहावीच्या बॅचचं धन्यवाद मानते. मुलींनो, कसा झाला कार्यक्रम? आमच्या ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद. गेट टुगेदरचा कार्यक्रम अगदी छान असा पार पडला. आता आम्ही निघालो आहोत घरी. बाहेर छान असा पाऊस पडत आहे. आमचा ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद. Okay, bye, take care.